नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. नमस्कार मंडळी, तर माझं चाललेलं होतं शूट आणि शूटच्या गडबडीत कापूसकडे माझं अजिबात लक्ष नव्हतं. नंतर मी तिला शोधत होते तर ती कपाटामध्ये जाऊन बसली होती. अशी ही शहाणी. ही सापडल्यानंतर मी गेले किचनमध्ये. म्हणलं आता संध्याकाळच्या जेवणाची काहीतरी तयारी करावी. त्याआधी मी माझे केस बांधून घेतले आणि मला आज खास काही असं बनवायचं नव्हतं. आज मी बनवणार होते इडली चटणी आणि हे इडलीचं पीठ गेले दोन दिवसापासून हे फर्मेंट होत होतं. बापरे! नंतर म्हटलं आता इडलीच्या चटणीसाठी काय काय लागते ते फ्रीजमध्ये जाऊन बघावं. मग मी काढला कोथिंबिरीचा डब्बा आणि कोथिंबिरीच्या डब्यामध्ये होते फक्त कढीपत्ता. आणि मग मला आठवलं की आपल्याकडे महत्त्वाचं साहित्य हे नाहीच आहे, ते म्हणजे खोबरं. मग मला ते आणायला जायचं होतं भाजी मार्केटला. मग मी त्याआधी विचार केला, पहिले जो आपण शूटसाठी सगळा पसारा काढलेला आहे ना तो आधी आवरून ठेवावा, नाहीतर आहे ना तिकडनं आल्यावर काहीच सुचत नाही. मग मी ते सगळं आवरून कबडमध्ये ठेवलं, कबड वगैरे लावून घेतलं आणि नंतर गेले किचनमध्ये. किचनमध्ये गेल्यानंतर मी माझी साडी सगळी व्यवस्थित केली. म्हटलं आता जरा बाजारात जायचं तर व्यवस्थितच जावं. मग मी माझी भाजीची पिशवी घेतली आणि किचनच्या लाईट्स बीट्स सगळं बंद केलं आणि गेले हॉलमध्ये. हॉलमधून घेतली घराची कुलपाची चावी, दरवाजा उघडला आणि थेट बाहेर गेले. लॉक लावलं आणि बाहेर येऊन बघते तर काय, बापरे, पडत होता पाऊस. मग मी परत उघडला दरवाजा आणि गेले घरात. घरामध्ये जाऊन घेतली छत्री. छत्री घेतल्यानंतर पुन्हा डॉ डोअर लॉक केलं, बाहेर येऊन छत्री उघडली आणि आपल्या नाचत नाचत गेले भाजी आणायला. बाहेर आल्यावर बघते तर मंचुरियनचा गाडा आणि मंचुरियन माझं खूप प्रेम आहे. आणि मग मी छोट्याशा गल्ल्याबल्ल्या क्रॉस करून मी गेले आळंदी रोडला. बापरे, किती चालावं लागलं मला हे दहा रुपयाच्या खोबऱ्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. आणि मग मी एवढा मोठा प्रवास करून पोचले होते भाजी मंडईमध्ये. भाजी मंडईमध्ये खोबरं घेतलं आणि खोबरं होतं वीस रुपयाला. बापरे, किती महाग झाली आहे ही भाजी. आणि खूप मोठी डेअरिंग करून या भाजी मंडईमध्ये मग मी माझा ड्रोन फिरवला आणि घरी येऊन बघते, म्हटलं सगळे लोक माझ्याकडं का बघत होते. मग मला आठवलं की मी सगळे पिंकी पंकी, छत्री पिंक, साडी पिंक, भाजीची पिशवी पिंक. मग मला कळलं की का माझ्याकडे लोक बघत होते. Thank God, खूपच लवकर लक्षात आलं. मग मी घरी आले, पहिले पाय वगैरे धुवून घेतले, कारण पावसाच्या पाण्याने खूप चिकचिक झालती, साडी पण खराब झालती. सगळं व्यवस्थित धुवून जरा पिळून घेतला. मग पहिले देवाला दिवाबत्ती केली, कारण स्वयंपाक करण्याच्या आधी दिवाबत्ती करणं मला खूप आवडतं. आणि घरात देवासमोर जेव्हा दिवा तेवत राहतो ना, ते मला खूप प्रसन्न वाटतं. आणि मला किचनमध्ये धूप चालू असताना काम करायला पण इतकं सुंदर वाटतं ना, त्याच्यामुळे मी पहिले दिवा लावते आणि दिवा लावल्यानंतर धूप हे माझ्यासाठी खूप मॅन्डेटरी आहे, कारण त्याच्या वासाने मला खूप छान प्रसन्न वाटतं आणि काम करायला जास्त ऊर्जा मिळते. म्हणून तुम्ही पण कधी पण स्वयंपाक करायच्या आधी दिवाबत्ती आणि किचनमध्ये जर देवघर असेल तर धूप नक्की लावत जा. तुम्हाला पण काम करताना खूप जास्त एनर्जी आणि खूप छान असं पॉझिटिव्हिटी मिळेल.
तर मग तुम्ही पण एकदा ट्राय करून बघावे. तर माझी पूजा झालेली होती. आता म्हटलं पटकन आवरून घ्यावं, कारण माझ्या ताईंचा यायचा टाईम झाला होता. तर ही माझ्या पायापाशी घुटमळत होती माझी कापूस आणि मला तिला घेतल्याशिवाय अजिबात करमत नाही. ती इतकी गोड आहे ना, काय सांगू तुम्हाला. मग मी तिला उचलल्यामुळे हात वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि जी काय भाजी आणली होती ती पहिले काढून घेतली. बापरे, पावसाळ्यामध्ये इतकी भाजी महाग होते. ही एवढी एवढीशी भाजी मी किती शंभर रुपयाची ही एवढी एवढीशी भाजी आणली. त्यात तर वीस रुपयाचा तो तुकडा खोबऱ्याचा तो वीसच रुपयाचा आहे. बापरे, एवढी महाग झाली ही भाजी. ही एवढीशी भाजी शंभर रुपयाची आहे. आणि हे खोबरं, बापरे, जाऊ देत. मग मी आता पटापट तयारी करायला घेतली. खोबरं वगैरे कट वगैरे करून घेतलं. तव्यावरती शेंगदाणे टाकले भाजायला, कारण चटणीची आधी तयारी करून ठेवते. आणि माझा कुकर हा वरती होता पोटमाळ्यावरती, कारण आमच्या मांडणीत जागा नाही आहे ना कुकरला. <laughs> मग मी सगळं आवरून घेतलं आणि हा लेफ्ट ओव्हर सकाळचा राईस आहे. आणि मी इडलीच्या पिठामध्ये नेहमी थोडासा जर शिळा भात असेल तर तो त्याच्यामध्ये पाणी टाकून मिक्सरला वाटून तो मी इडलीच्या पिठामध्ये टाकत असते, कारण त्याने इडली खूप छान स्पॉन्जी आणि छान होते. म्हणजे मी लहानपणापासून असं करते. आणि मी ही लावली वाट. आणि मी असं काहीतरी काम करताना काहीतरी वाट लावल्याशिवाय माझं काम पूर्ण होतच नाही. आणि हे झालं आहे माझं भाताचं मिक्सचर बारीक. आता मी हा मिक्सर सगळा साफ वगैरे करून ठेवते आणि मग वर नाही ठेवला, खालीच ठेवला, कारण मला चटणीसाठी पुन्हा लागणार होता. आणि तोपर्यंत मी इकडे इडलीचं भांडं ठेवलं होतं पाणी ठेवून गरम व्हायला. मग मी इडलीच्या भांड्यांना तेल वगैरे लावून घेतलं, त्याच्यामध्ये इडलीचं पीठ ओतलं आणि एक कुकर लावून दिला. म्हणजे कसं आहे, कुकर होईपर्यंत माझी चटणी इकडं होणारच आहे, मला माहिती आहे. म्हणून मी पहिले कुकर वगैरे लावून घेते आणि मग उरलेली कामं करत असते. आता मी घेतलं चटणीचं साहित्य, टाकलं मिक्सचरमध्ये. आता हे सगळं ग्राइंड वगैरे करून घेते आणि पटकन चटणी रेडी करते, कारण मी आज खूप थकली आहे, सकाळपासून काम करत होते आणि त्या खोबरासाठी मी एवढ्या लांब गेले होते. आणि ही माझी चटणी आणि या चटणीमध्ये मी दिला तडका. वा, असा वास येत होता ना घमघमाट. आणि माझ्या इडल्याही तयार झाल्या होत्या. आता मी इडल्या भांड्यामधून काढला. पाहताय ना किती किती इझिली त्या इडल्या बाहेर निघतायत. मला इतकी मजा येते ना इडल्या काढायला, खरंच खूप मजा येते मला इडली काढायला. मग इडली काढल्यानंतर या चटणीचा आणि इडलीचा इतका छान वास येत येत होता ना, तर मला अजिबात कंट्रोल नाही झालं. मग मी आहे ना छोटूशी प्लेट घेतली, एक इडली काढली, त्याच्यामध्ये चटणी घेतली आणि त्याची टेस्ट करून बघितली. वाव, आणि इडली इतकी छान झालेली. इडलीपेक्षा आहे ना चटणी खूप छान झाली, कारण इडली तर छान होतेच. मग मी पटापटा एक इडलीचा फाडशा पाडला आणि कुणाला समजायला नको म्हणून पटकन हातबीत धुवून घेतले आणि मग गेले बाहेर. आणि हे असं झाल्यानंतर आजचा माझा दिवसभराचं हे सगळं काम उरकलेलं आहे. तर आता आपण भेटूयात पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. तब तक के लिए टाटा, बाय बाय.